नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादीचे दोन गट एकत्र आल्यास काय होईल, जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही गट एकत्र येण्याबाबत खासदार शरद पवार यांनी केलेल्या सूचक वक्तव्यानंतर राष्ट्रवादीतील दोन्ही गटाचं चर्चांचं उधाण आलं आहे. असे झाल्यास आम्हाला आनंद वाटेल अशी भावना जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील कार्यकर्त्यांनी व नेत्यांकडून व्यक्त केली जात आहे. तसेच संपूर्ण पवार कुटुंब एकत्र यावे असे सर्वांना वाटत आहे. आता हा निर्णय पवार कुटुंबानेच करावा अशी भावना व्यक्त केली जात आहे. राष्ट्रवादीचे खासदार शरद पवार यांनी एका मुलाखतीत राष्ट्रवादीतील दोन्ही गट एकत्र आले तर आश्चर्य वाटायला नको अशी सूचक विधान केले आहे. याबाबत त्यांनी म्हटले की राष्ट्रवादीतील दोन्ही गटांनी एकत्र यायचे की नाही हे राष्ट्रवादीतील नव्या पिढीतील नेतृत्वाने ठरावे, कारण आता मी त्या निर्णय प्रतिक्रियेतून काहीसा बाजूला झालो आहे. आमची मंडळी विविध पक्षात विभागली असली तरी विचाराने ती एकत्र आहेत. एकत्र येण्याबाबत सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी ठरावे. या विधानामुळे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेले सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादीत पुन्हा आशेचे किरण निर्माण झाले आहेत. जिल्ह्यातील दोन्ही गटातील पक्षाच्या कार्यकर्त्यातून याबाबत पवार कुटुंबाने निर्णय घ्यावा, संपूर्ण पवार कुटुंब एकत्र असावे असे आम्हाला वाटत असल्याच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार नितीन पाटील म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत खासदार शरद पवार यांनी आशेचे किरण दाखवले आहेत. दोन्ही गट एकत्र यावे ही दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. संपूर्ण पवार कुटुंब एक असावे असेच सर्वांना वाटत आहे, पण एकत्र येण्याबाबत निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस जरी दोन गट झाले असले तरी विचाराने हे सर्व मंडळी एकच आहेत. दोन्ही गटातील कार्यकर्त्यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यासारखा एक संधी व्हावा अशी भावना आहे. त्यामुळे असे झाल्यास आम्हालाही आनंद वाटेल. याबाबत पवार कुटुंबांनी एकत्रपणे निर्णय घेतला तर पक्षाची ताकद वाढणार आहे. तर तुम्हाला काय वाटणार आहे हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.